दुपारची वेळ होती. अंगणात गार वाऱ्याची झुळूक फिरत होती. स्वयंपाकघरातून वरणाचा सुगंध येत होता. घरात जणू एखादं सणासारखं वातावरण होतं, कारण आज सावित्री पहिल्यांदाच बाळंतपणानंतर अंगणाबाहेर पडणार होती. ती नुकतीच आई झाली होती. अजूनही थकवा होता, पण चेहऱ्यावर मातृत्वाचा तेजस्वी प्रकाश होता. पांढऱ्या शुभ्र साडीवर गुलाबी ओढणी घेतलेली, डोक्यावर पदर घेत सावित्री बाळाला अंथरुणावर झोपून अंगणाच्या दिशेने निघाली. तिच्या पावलांमध्ये एक नवलाई होती आणि हृदयात थोडीशी अस्वस्थता. तेवढ्यात सासूबाई पार्वतीबाई म्हणाल्या, अगं थांब ग, हातात लिंबू घेतलंस का? सावित्री क्षणभर थांबली. चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. आई, लिंबू का हातात घेऊ? मी देवळात चालले, काहीतरी विशेष कारण आहे का? पार्वतीबाई तिच्याजवळ आल्या. हळुवारपणे तिच्या हातात एक ताजं लिंबू ठेवत म्हणाल्या, बाळंतीणबाई पहिल्यांदाच बाहेर पडते, त्यामुळं काही वाईट नजर लागू नये म्हणून पूर्वीपासून असं केलं जातंय. हे लिंबू हातात असेल तर कोणाचंही काही वाईट वाक्य, दृष्ट, भावना काही लागू शकत नाही. सावित्री हसली. आई, आपण शिक्षण घेतलेलं आहोत. ही सगळी अंधश्रद्धा नाही का? लिंबू घेऊन कुणाला वाईट नजरेपासून वाचवता येतं का? पार्वतीबाई मात्र गंभीर होत्या. हे फक्त अंधश्रद्धा म्हणून पाहू नकोस, यामागं एक भावना आहे. बाई बाळंत झाल्यावर किंवा नव्या नवलाईने लग्न करून सासरी आली की ती नाजूक असते, शरीरानेही थकलेली असते आणि मनानेही संवेदनशील. त्यावेळी घरातले सगळे तिची काळजी घेतात. लिंबू हे त्या काळजीचं, संरक्षणाचं, आपुलकीचं प्रतीक आहे. सावित्री काहीच बोलली नाही. तिनं ते लिंबू घेतलं आणि साडीच्या पदरात गुंडाळलं. गाडी देवळाच्या दिशेने निघाली. सावित्रीच्या मांडीवर बाळाची बॅग होती आणि तिच्या पदरात ते लिंबू. तिचं मन मात्र वेगळ्याच विचारात गुंतलेलं होतं. रस्त्यावर थोडं पुढे गेल्यावर एक वृद्ध बाई रस्त्याच्या कडेला उभी होती. तिच्या हातात एक पिशवी, पायात चपला नाहीत, चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात मूक आर्तता. सावित्रीनं गाडी थांबवायला सांगितली. ती उतरली आणि त्या वृद्धेकडे गेली. आजी, काही हवं आहे का? पाणी, फक्त थोडं पाणी पाज ग बाळा. त्या वृद्धेचे थरथरते ओठ. सावित्रीनं झटपट तिच्या पिशवीतून बाटली काढली आणि आजीला दिली. त्या आजीनं पाणी घेताना तिच्या डोळ्यातून अश्रू आले. पाणी प्यायल्यावर तिनं हळूच हात वर करून आशीर्वाद दिला. देव पोटीचं मूल सुखरूप ठेव, नजर लागू नये, आयुष्यभर सुखी राहा. सावित्रीनं त्या क्षणी तिच्या पदरात गुंडाळलेलं लिंबू हातात घेतलं आणि त्या आजीच्या पिशवीत हळूच ठेवलं. घरी आल्यावर सासूबाईनं विचारलं, लिंबू कुठं गेलं ग? सावित्रीनं सगळा प्रसंग सांगितला. आई, आज त्या आजीला पाणी दिलं, पण तिच्या डोळ्यात जी नजर होती ती काळजी करायला लावणारी होती, म्हणून तिचं वाईट काही बाजूला जावं म्हणून मी ते लिंबू तिला दिलं.
सासूबाई क्षणभर स्तब्ध झाल्या. मग हळूच म्हणाल्या, म्हणून म्हणते, लिंबू हा केवळ दृष्टापासून वाचण्यासाठी नसतो, तर तो दुसऱ्याच्या दृष्टीनं जग पाहण्याची दृष्टी देतो. काही दिवसांनी सावित्रीच्या बाळाला ताप आला. डॉक्टर म्हणाले, काही गंभीर नाही. पण पार्वतीबाईंनी घरात लिंबाची वाफ केली, बाळाच्या कपाळाला लिंबू फिरवला आणि त्याच्या उशाजवळ एक लिंब ठेवून देवाजवळ ठेवून दिलं. सावित्री म्हणाली, आई, डॉक्टरांचं औषध दिलंच आहे, मग ही सगळी प्रक्रिया काय उपयोगाची? पार्वतीबाई हसल्या, बाळा, डॉक्टरांचं औषध शरीराला आहे, पण लिंबू ही घरची काळजी आहे. हे लिंब आईच्या मायेचं लेणं आहे. त्या दिवशी पहिल्यांदा सावित्रीच्या डोळ्यात पाणी आलं. तिला लिंबाचं खरं महत्त्व उमगलं. काही महिन्यांनी नामकरण समारंभ झाला. सावित्रीनं बाळाचं नाव ठेवलं लीना. सगळ्यांनी विचारलं, हे नाव कसं सुचलं? सावित्री हसली. तिच्या डोळ्यात प्रेम होतं, आठवणी होत्या आणि लिंबाच्या अनुभवाचं दाट प्रतिबिंब होतं. ती म्हणाली, हे नाव लिंबाच्या आठवणींचं, ज्यानं मला मायेचं, काळजीचं आणि आपुलकीचं खऱ्या अर्थानं महत्त्व समजावलं. कधी कधी एक लहानसा पदार्थ, जसं लिंबू, आपल्या मनाचा दरवाजा उघडतो. आईच्या पदरात गुंडाळलेलं लिंबू हे फक्त दृष्टापासून वाचवणारं नाही, ते मनाच्या दृष्टिकोनात बदल घडवून आणणारं असतं. आपल्या जुन्या परंपरा जर समजून घेतल्या तर त्या अंधश्रद्धा वाटत नाहीत. त्या आपली काळजी, नात्यांची ऊब आणि प्रेमाची जपणूक असतात.